जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर अक्कलकोटमध्ये आलो, चला आता जिपरे साहेब भेटत आहेत, त्यांना भेटू. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्ही जी सगळीकडे धावपळ करत असता, एवढी सेवा करत असता, त्यामुळे शरीराची पण काळजी घेतली पाहिजे, आरोग्याची पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे एक छोटीशी भेट माझ्याकडून तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ माऊली. सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तर आपण दरवेळेस इकडे येतो. मागच्या वेळेस पण आपण एक घाईत असल्यामुळे एक थोड्या वेळ तुमच्याशी बोलायला मिळालं होतं.
होय होय
त्याच्यानंतर एकदा आलो होतो तेव्हा सर्वजण असताना आपण एक थोडा वेळ बोललो, सत्कार वगैरे झाला आणि अचानक कॅमेरा म्हणजे बॅटरी संपली होती, कारण की आपण सगळं शूट करत करत आलो.
होय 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 होय.
तर आज म्हटलं वेळ काढून आलो आहे, रामनवमीचा चांगला दिवस आहे, खूप छान असं वातावरण आहे, तर म्हटलं त्यानिमित्ताने तुम्हाला भेटू आणि तुमच्याशी गप्पा मारू. आज तुम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या क्षेत्रात कार्यरत आहात, तुमची सेवा कशी काय चालते किंवा कशा प्रकारे तुम्ही सेवा पुरवता, तर ते सगळ्याबद्दल एक थोडक्यात माहिती द्याल तर बरं पडेल. सगळ्यात आधी मी तुम्हाला ओळख करून देतो, तुम्ही ओळखताच तरी पण एकदा ओळख करून देतो. श्री श्रीकांत जिपरे साहेब हे आपले स्नेही आहेत. तर जिपरे साहेब, तुम्ही आता सध्या आपल्या अक्कलकोटमध्ये आपल्या संस्थानामध्ये काय म्हणून कार्यरत आहात?
मी श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळात महाराष्ट्र पालखी परिक्रमेचा सहाय्यक संयोजक म्हणून सेवा करतोय. आणि
त्या सहाय्यक संयोजक म्हणून पालखीचं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे तुम्ही आहात, तर त्याच्या अंतर्गत म्हणजे त्या पालखी सेवेअंतर्गत कोणकोणते कार्यक्रम राबवले जातात, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात ही पालखी फिरते का आणि ते कशा प्रकारे नियोजन केलं जातं, तर याबद्दल जर उलगडून सांगाल सविस्तर तर बरं पडेल.
संपूर्ण प्रथमतः स्वामी समर्थांना वंदन करून स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले महाराज यांनी 1988 साली 3 किलो तांदळावर अन्नछत्राची सुरुवात केली.
बरोबर.
त्याच्या माध्यमातून हजारो लोक महाप्रसाद घेत असतात. उत्सवाच्या वेळेस 1-1 लाख लोक महाप्रसाद घेत असतात. स्वामीबद्दल जर बोलायचं असेल तर ज्या वयोवृद्ध लोकांना अक्कलकोट क्षेत्र येता येत नाही अशा लोकांना स्वामींच्या पालखीच्या माध्यमातून दर्शन घेता यावं ह्या हेतूने स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाने पालखी परिक्रमेचे आयोजन केलेले आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर पालखी फिरत असते. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आमचा कार्यक्रम ठरलेला असतो, त्याचा सर्वे असतो. सर्वे झाल्यानंतर आमची पूर्ण पालखीची एक तारीख ठरलेली असती.
बरोबर.
यावर्षी 21 नोव्हेंबर 2024 ते 26 जून 2025 पर्यंत हा पूर्ण पालखी परिक्रमेचा टप्पा आहे.
म्हणजे दरवर्षी अशी तुमची बैठक बसून काहीतरी वेगळ्या डेट ठरवल्या जातात की दरवर्षी ह्या सेम डेट ठरलेल्या जातात?
नाही, असं कमी जास्त होते,
म्हणजे जसं काय नियोजन असेल किंवा काय असेल त्यानुसार.
नियोजन असेल तसं तसं तसं. हो हो
बरोबर. आणि ह्या पालखी सेवा जी असते ती म्हणजे आता समजा की एखाद्या विभागात, समजा की आता तुम्ही मुंबईला आलात आणि समजा मी आता काळा चौकीला राहतो, तर माझं अशी इच्छा असेल की बाबा हा पालखी परिक्रमा अरे माझ्या दुसरीकडे लालबागमध्ये आली होती पण मला माझ्या इकडे देखील हवी आहे, तर त्यासाठी काय काय आम्हाला तयारी, म्हणजे ज्याच्याकडे हवी असेल, म्हणजे ज्या एरियामध्ये ज्या विभागातल्या लोकांना, त्यांना काय काय तयारी करावी लागते पालखीसाठी, आणि जे पालखीसोबत येणारी मंडळी आहेत त्यांच्यासाठी देखील काय काय तयारी करावी लागते, आणि काही शुल्क वगैरे असतं का? कारण की जेणेकरून कसं असतं माहिती आहे, ऑब्व्हियसली आता सगळे एवढे पालखी परिक्रमा करणार तर त्यांच्या राहण्या खाण्याचा बंदोबस्त असेल किंवा इतर गोष्टी असेल, त्या सगळ्याचं नियोजन वगैरे कसं असतं त्याबद्दल थोडक्यात सांगा.
हो हो. गेली 28 वर्ष झाले आता आमची महाराष्ट्रात पालखी जात असते. आता बरेच लोक जे संयोजक असतात ते नेहमी करत असतात, दर्शनाचं वगैरे सर्व राहायची वगैरे सोय केलेली असते.
हम्म, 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 हम्म,
आणि ज्यांना स्वामींना म्हणजे दर्शन घ्यायचं आहे तरी आम्ही अगोदर ऑनलाईन मार्फत आणि आता सोशल मीडियाच्या मार्फत व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर वगैरे जिथं पालखी येत असते तिथं आम्ही सर्व जाहिरात सांगत असतो.
हम्म, हम्म. असं सांगत असतो. ओके.
आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, पेपरबाजी म्हणा, सर्व.
म्हणजे जेणेकरून जे आता समजा मुंबईत येणार आहे, मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहे, जे भक्तगण असतील त्यांना समजा त्यांच्या एरियात येणार आहे त्या दिवशी वेळ मिळत नसेल तर ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन देखील दर्शन घेऊ शकतात.
हो हो, त्या संदर्भात आमचं
त्यामुळे सोशल मीडियावरून त्यांना ते कंटिन्यू माहिती मिळत असते की आज कुठे असणार, उद्या कुठे असणार,
माहिती हो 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 हो, स्वामी समर्थांच्या ह्याच्यातून माहिती होत असते.
माहिती होत असते. ओके. आणि त्यासाठी काही शुल्क आकारलं जातं का?
नाही, यथाशक्ती देणगी वगैरे आम्ही स्वीकारले जातो. म्हणजे अन्नछत्र मंडळासाठी यथाशक्ती द्यायची असेल अशा भक्तांकडून आम्ही घेत असतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ज्या भाविकांना जे यथाशक्ती स्वतःहून, हा. आणि तुमचं राहण्याचं वगैरे जे असतं ते जे तिथले जे संयोजक असतील ज्यांनी तुम्हाला बोलवलंय ते राहण्याची वगैरे व्यवस्था करत असतात.
सो तिथले जे ते करत असतात सर्व. हो, त्यांनी ती सोय केलेली असते त्यांनी.
आता एक अंदाजे किती कडनं म्हणजे जे सेवक आहेत पालखीसोबत ते किती सेवक असतात?
आता पूर्वी कोरोनाच्या अगोदर हत्ती, घोडे आणि 100 ते 200 लोक आम्ही जात होतो.
अरे वा.
आता कोरोनाच्या नंतर थोडं कमी झालं, मग शासनाच्या काही बंधने आल्या आणि शासनाने, केंद्र शासनाने घोडे आणि हत्ती माणसामध्ये आणायचं नाही असं ठरवलं, त्यामुळं ते घोडे हत्ती आम्ही बंद केले.
बरोबर बरोबर बरोबर. हां हां हां. हम्म, बरोबर.
आता आम्ही फक्त वारकरी, स्वामींची पालखी, पुजारी, गुरुजी त्यांच्या माध्यमातून स्वामींची पालखी 3-4 गाड्या असतात, त्या गाड्याच्या माध्यमातून आम्ही घेऊन जात असतो.
हम्म, हम्म. अच्छा, पालखी गाडीवरूनच.
गाडी आणि तिथं गावात गेल्यानंतर मिरवणूक वगैरे असती, त्यांनी जे संयोजक नियोजन केलेलं असतात त्या ह्याच्याप्रमाणे होत असते.
हम्म, हम्म. अच्छा.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या माध्यमातून पालखीचं खूप मोठं मार्गदर्शन सतत असतं.
बरोबर. हम्म,
पालखीचं म्हणजे काही अडचणी आल्या तरी लगेच ते हे सांभाळून घेतात.
बरोबर. ते सांभाळून घेतात. बरोबर बरोबर. नाही, आणि ऑब्व्हियसली मागच्या वेळेस तुम्ही त्यांची भेट घालून दिलात, त्यामुळे ती व्यक्ती किती डाऊन टू अर्थ आहे खूप खूप सिंपल आणि खूप छान अशी व्यक्ती.
हो हो हो
यावेळेस पण त्यांनी पाहिल्यावर, म्हणजे आता एवढा मोठा व्यक्ती, त्यांना दुनियाभरची लोकं भेटत असतात, त्याच्यामध्ये आपल्याला कुठे लक्षात ठेवणार, पण त्यांनी पाहिल्या पाहिल्या ओळखलं, त्यांनी हात दाखवला.
हो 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 हो.
आणि आज तुम्ही जिकडे तिकडे जात असता त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे तुमचा जो सन्मान होतो आज स्वामी माऊलींमुळेच या सगळ्या गोष्टी घडून येतात.
स्वामी, हो हो
आज तुम्हाला दिसत असेल की एवढ्या सगळ्या ट्रॉफीज आहेत किंवा एवढे सगळे सन्मानचिन्ह आहेत, हे त्यानंतर देखील कुठे जात असतात किंवा तिकडचे व्यक्ती जेव्हा कोण येत असतात, जसं की फॉर एक्झाम्पल मी झालो किंवा अवधूत काका झाले किंवा कोणी आम्ही येत असतो, तेव्हा वेळोवेळी हे आमचा उचित असा सन्मान करत असतात. त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या भेटीगाठी घालून देत असतात. कसं असतं, आपण जेव्हा एका ठिकाणी जातो, आता भेटीगाठी घालून देण्यामागचं उद्दिष्ट हे त्यांचा हा मोठेपण आहे की ते जेव्हा एखाद्या क्षेत्रातल्या भेटीगाठी घालून देत असतात तेव्हा आपल्याला इकडचे जे कार्य चाललेलं आहे विविध क्षेत्रांमध्ये ते देखील आपल्याला कळतं आणि जे व्यक्ती सेवा करत आहेत त्या सेवेकरांना देखील एक प्रकारे आपल्याला समोर आणता येतं जगाच्या, की पडद्यामागचे जे आपण कलाकार म्हणतो, कसं असतं, आज इकडे शिबिर चाललं हे आपल्याला माहिती आहे, बरोबर, नेत्र चिकित्सा शिबिर झालं, पण ते शिबिर कोणामार्फत घडलं गेलं किंवा काय, हे पडद्यामागचे कलाकार आपल्या नेहमी समोर येत नसतात.
हो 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 हो.
तर ते खूप छान आहे आणि अशीच सेवा स्वामी माऊली आपल्याकडून घडून घेऊ दे. बाकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला रामनवमीच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा. स्वामी माऊली अशीच सेवा आपल्याकडून घडवून घेत राहू देत, एवढी स्वामींचरणी प्रार्थना असेल. बाकी रामनवमीबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल?
आज अक्कलकोट येथे रामनवमी उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा झाला. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, उपनगराध्यक्ष महेशजी हिंडोळे, सुनील मामा गोरे, रमेश कापसे, बरेच रामभक्त उपस्थित होते. जाता जाता एवढं सांगतो, इरादो शेकडो बनते हैं, इरादो शेकडो बनते हैं, बनकर टूट जाते हैं. अक्कलकोट वही आता है, उन्हें स्वामी जी बुलाते हैं.
बस बस बस.
धन्यवाद. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
तर धन्यवाद. हे होते आपले श्रीकांत जिपरे साहेब. खूप जबरदस्त असं व्यक्तिमत्व. माझ्या मनात खूप वेळेपासून याची इच्छा होती की त्यांच्याशी दोन शब्द व्यवस्थित बसून शांतपणे बोलावं. आणि दरवेळेस असं होतंय की सुट्टी अभावी म्हणा किंवा काय, किंवा इतर वेळेस आम्ही येतो त्यावेळेस खूप धावपळ चालू असते. आज देखील ते बिझी होते. आता ती रथयात्रा जी निघाली त्याच्यामध्ये देखील ते बिझी होते, पण त्यांना म्हटलं साहेब आज थोडा वेळ काढा आमच्यासाठी, आणि त्यांनी आज आपल्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
बाकी तुम्हाला आजचा हा इंटरव्ह्यू किंवा आजचा हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा असं मी तुम्हाला सांगेन. बाकी खा प्या मस्त, आपल्या प्रजांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.